ठाण्यात पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा 24 फेब्रुवारी रोजी जनता दरबार होणार आहे. या जनता दरबाराचा यापूर्वीच 200हून अधिक नागरिकांनी टोकन घेतले. जनता दरबार ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणाची पाहणी माजी खासदार संजीव नाईक यांनी आज केली आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून भाजप शक्ती प्रदर्शन करीत नसल्याचं संजीव नाईक यांनी यावेळी सांगितलं. आज संजीव नाईक यांनी जनता दरबाराच्या वेळेस सुरक्षेच्या दृष्टीने माहिती घेतली.
हो, एक या ठिकाणी आमच्या लक्षात असं आलं की जनता दरबार आहे 24 तारखेला, पण 150पेक्षा जास्त अर्ज आतापासूनच लोकांचे आलेले आहेत. त्याच्यावरून असं दिसतंय की त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची येण्याची शक्यता आहे आणि म्हणून काळजी त्याची घेतली पाहिजे, व्यवस्थित व्यवस्थापन व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. आणि मला विश्वास आहे की सुरळीतपणे व्यवस्थितपणे या ठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल.